मागील अनेक महिन्यांपासून हाय व्होल्टेज ड्रामा होत असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. बारामतीचं राजकारण हे शरद पवार आणि अजित पवार या नावाभोवतीच सध्या फिरतंय आणि याविषयी आज एक इंटरेस्टिंग माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. काय आहे ही इंटरेस्टिंग गोष्ट हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शरद पवारांच्या कन्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार supriya sule आणि ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar यांच्यात यंदा थेट लढत होते. सात मे म्हणजे उद्याच sharad pawar हे बारामती तालुक्यातील माळेगावमध्ये मतदानाचा हक्क बजावणार आहेत. खरं तर याआधी पवार हे मुंबईत मतदान करत होते, मात्र यावेळी ते आपल्या लेकीसाठी म्हणजेच सुप्रिया सुळेंसाठी माळेगावमध्ये मतदान करणार आहेत. sharad pawar हे बी सी सी आयचे अध्यक्ष होते, त्यासाठी शरद पवारांनी आपलं मतदान हे मुंबईत करून घेतलं होतं आणि यानंतर sharad pawar हे लोकसभेसाठी किंवा विधानसभेसाठी मुंबईत मतदानाचा हक्क बजावत होते. आता मात्र पुन्हा शरद पवारांनी आपलं मतदान हे बारामतीत करून घेतलंय. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीचं हे वैशिष्ट्य असणार आहे की sharad pawar आपल्या लेकीसाठी पहिल्यांदाच लोकसभेसाठी मतदान करणार आहेत. याच मतदारसंघातील लढतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. बारामती लोकसभेसाठी sharad pawar आणि ajit pawar या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दोन्ही नेत्यांनी जोरदार प्रचार यंत्रणा राबवली आहे. supriya sule यांच्यासाठी खुद्द sharad pawar हेच मैदानात उतरलेत. शरद पवारांनी अनेक महत्त्वाच्या ठिकाणी जाहीर सभा घेतली, तर अजित पवारांनी सुद्धा मतदारसंघात बड्या राजकीय नेत्यांच्या जाहीर सभा घेतल्या. बारामती लोकसभा मतदारसंघातील लढत ही पवार विरुद्ध पवार अशीच असल्यानं ही लढत तुल्यबळ मानली जाते. अजित पवारांचं कुटुंब वगळता इतर पवार कुटुंबियांनी शरद पवारांना समर्थन दिलंय. पवार कुटुंबातील सदस्य हे सुप्रिया सुळेंसाठी प्रचाराच्या मैदानात वेळोवेळी उतरले होते आणि प्रचाराच्या सांगता सभेलाही सर्व पवार कुटुंबीय हे सुप्रिया सुळेंच्या पाठीशी असल्याचं दिसून आलंय. आता या बारामतीच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तिसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया ही उद्या पार पडते आणि राज्यातील महत्त्वाच्या मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे आणि यातीलच एक महत्त्वाचा मतदारसंघ हा बारामती मतदारसंघ मानला जातोय. आता या बारामतीमध्ये काय होतंय हे येत्या चार जूनला स्पष्ट होईल. विद्यमान खासदार ज्या आहेत supriya sule त्याच पुन्हा विजयी होतील की सुनेत्रा पवारांना संधी मिळेल? बारामतीची जनता कुणाला कौल देईल हे लवकरच कळेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.